माणसाचा कणा नेहमीच ताठ असला पाहिजे असं आपल्याकडे नेहमी म्हटलं जातं. अर्थात हे माणसाच्या स्वाभिमानाच्या बाबतीत म्हटलं गेलं असलं तरी सुद्धा अगदी शरीराच्या बाबतीतही तितकंच खरं आहे. कणा ताठ असणं, निरोगी असणं आणि त्याचबरोबर कण्याचे स्नायूसुद्धा कण्याला सपोर्ट देणारे असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणूनच पाठीच्या कण्याची एकंदरीतच तंदुरुस्ती कशी राखायची आणि त्या अनुषंगाने कोणकोणते एक्सरसाइजेस महत्त्वाचे आहेत हे आपण शीतलकडनं जाणून घेऊया.
हाय फ्रेंड्स, मी शीतल ओक तुमचं गेट सेट गोमध्ये स्वागत करते. मी हर एक एपिसोडला कुठली Excercise सुरुवात करताना नेहमी म्हणते की तुमची बॅक स्ट्रेट असायला पाहिजे, तुमचे शोल्डर्स रोल्ड असायला पाहिजे. बट हो, हे सगळं म्हणजे काय? तुम्ही पोश्चर तर करताच, तुम्ही सरळ उभंही राहता, तुमची बॅकही सरळ असते, मला माहिती आहे, कारण तुम्ही सगळ्या माझ्या इन्स्ट्रक्शन्स डेफिनेटली फॉलो करत असाल. बट या सगळ्या याच्यामधला मतितार्थ म्हणजे काय की तुमची स्पाईन सरळ असणं गरजेचं आहे. कुठलीही मुवमेंट करताना, कुठली फिजिकल ॲक्टिव्हिटी करताना किंवा कुठलीही डेली ॲक्टिव्हिटी करताना तुमची स्पाईन किंवा पाठीचा कणा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे किंवा बॉडी पार्ट आहे. जर तुमची स्पाईन स्ट्रॉंग नसेल तर तुम्ही कुठली ॲक्टिव्हिटी करू शकत नाही, डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला कम्फर्ट झोन येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डे टू डे लाईफमध्ये रोजच्या जीवनात जो स्ट्रेस येतोय तो आपल्याला हँडल करता येणार नाही, कारण तुमची स्पाईन वीक आहे. याचकरिता मी वेगवेगळे 3 फॉर्म ऑफ Excercise पॉवर योगाचे घेऊन आली आहे, जेणेकरून तुमची स्पाईन स्ट्रॉंग तर होईलच, पण तुम्ही नॉर्मल स्ट्रेस किंवा नॉर्मल फिजिकल ॲक्टिव्हिटी करताना तुम्हाला छानही वाटेल आणि तुम्हाला स्ट्रॉंगही वाटेल. तर आपण बघूया. सरळ उभं राहायचं आहे. येस, स्पाईन सरळ ठेवायची आहे, back straight, roll your shoulder back, exhale, left leg back, right leg back, plank. आपल्या सगळ्यांना प्लँक पोश्चर माहिती आहे, आपण बऱ्याच वेळेला केलेलं आहे. Hold your tummy in, neck neutral, out, slowly lift your hips up, heels खाली टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. स्ट्रेच फील करा तुमच्या काफ मसल्सला. Hold, palms forward, slowly bring your legs down, पाय खाली घ्यायचे and Down, plank, mountain, go down. माझ्या टोजकडे लक्ष द्यायचं आहे. I am relaxing my toes. Hold. तुम्ही कोबरा करताना लक्षात येईल तुमचे नेक मसल हे छान स्ट्रेच होतात ते. Up, your lower back, your upper back, go down, plank, mountain, one leg forward, another leg forward, up and down. So friends, तुम्ही बघितलं तुमची स्पाइन स्ट्रॉंग करायला या तीन मूव्स कशा उपयोगी येतील. सो प्लीज ट्राय करा. येस, थोडेसे आर्म्स दुखतील कारण खूप प्रेशर तुमच्या शोल्डर्सवर किंवा आर्म्सवर येत आहे, बट येस, ट्राय करा. हळूहळू तुमचे काउंट्स वाढवा आणि मला नक्की कळवा तुम्हाला या सगळ्या मूव्स कशा वाटल्या, या Excercise कशा वाटल्या. परत भेटूया आपण पुढच्या भागात काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय, पण do log in to www.abpmajha.in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया, पण ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.